नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वास्तू समाधानमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला गॅस स्टोव्हसाठी काही सोप्या vastutips सांगणार आहे. घरामधील गॅस स्टोव्ह हे आगीचे स्वरूप आहे, म्हणूनच गॅस स्टोव्ह ठेवण्यासाठी योग्य दिशा आहे अग्निकोण म्हणजेच आग्नेय दिशा. वायूला अग्नीचे मित्रतत्व मानले जाते, कारण वायूच्या मदतीने अग्नीची तीव्रता वाढते. यासाठी अग्निकोण किंवा आग्नेय दिशेशिवाय वायुकोण म्हणजे वायव्य दिशेला देखील गॅस स्टोव्ह तुम्ही ठेवू शकता. मात्र तुम्हाला या गोष्टीची विशेषतः काळजी घ्यावी लागेल की घराच्या ब्रह्मस्थानात म्हणजेच घराच्या मध्यभागी गॅस स्टोव्ह चुकूनही ठेवू नका. याचे कारण असे की घरातील ऊर्जेचा प्रसार ब्रह्मस्थानातून होत असतो आणि जर ब्रह्मस्थानात अग्नी असेल तर त्यामुळे घरातील ऊर्जेच्या प्रसारामध्ये अडथळा येतो. स्वयंपाकघरातील सिंक हे गॅस स्टोव्हच्या खूप जवळ ठेवू नका. सिंक आणि स्टोव्ह वेगळे असावेत, ते एकाच प्लॅटफॉर्मवर नसणे फायदेशीर ठरते. गॅस स्टोव्हच्या अगदी वर कोणत्याही प्रकारची साठवणूक किंवा कॅबिनेट नसावे. घराच्या मुख्यद्वारातून थेट गॅस स्टोव्ह दिसू नये. गॅस स्टोव्ह आणि शौचालयाची भिंत एकच असू नये याची काळजी घ्या. ड्युप्लेक्स घरामध्ये गॅस स्टोव्हच्या वर शौचालय, बेड किंवा देवघर असू नये. या काही आहेत सोप्या vastutips गॅस स्टोव्हसाठी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तसेच काही प्रश्न किंवा समस्या असतील तर कमेंटद्वारे विचारा. तसेच या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.